तर आजचा जो व्हिडिओ आहे ना, सर्वपित्री अमावस्या असते ना त्या दिवसाचा हा व्हिडिओ आहे. आणि आजच्या दिवशी तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, मस्तपैकी खीर, पुरणपोळी, आमटी, भात, भजे, कुरडे पापड असं सगळं आजच्या जेवणामध्ये असणार आहे. पुरणपोळी तर मी बाहेरूनच मागवून घेणार होती आज, पण मग आमटी भात वगैरे करायचा होता आणि आमटीसाठी खोबरं मम्मी किसून देत होता इकडं मला.
मध्यभागी
हां. आता मी आमटी करून घेते आहे आणि त्याच्यासाठी कांदे भाजून घेतले दोन तीन, खोबरं थोडंसं किसून घेतलं ते पण भाजून घेतलं, थोडासा अद्रकचा तुकडा आणि लसूणच्या पाकळ्या असं मिक्सरमध्ये छान वाटण करून घेतलं आणि ते मिश्रण आहे ना आता इकडं मी तेलात परतून घेते आहे. आणि ज्यांच्याकडून आम्ही पोळ्या आणल्या ना त्यांच्याकडून हे आपलं हरभऱ्याच्या डाळीचं पाणी पण मी घेऊन आलेली होती. जर त्यांनी असं पाणी नाही दिलं तर मग तेव्हा मी अर्धा कप डाळ आहे ना हरभऱ्याची ती कुकरमध्ये शिट्टी घेऊन घेते. म्हणजे कारण कसं असतं ना, आमटीला ते हरभऱ्याच्या डाळीचंच पाणी लागतं, तेव्हाच तिची चव खूप छान येते. आणि आता इकडं मी सगळे मसाले, चटणी, काळा मसाला, गरम मसाला, धनेपूड असं सगळं टाकून घेते आहे इकडं. त्याच्यानंतर छान परतून घ्यायचं आहे सगळं मिश्रण आणि मग आपलं जे हरभऱ्याच्या डाळीचं पाणी ना ते पाणी याच्यामध्ये टाकून पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आणि गरम पाणी टाकून घ्यायचं याच्यामध्ये.
असं जगरं पेटून घेते आणि मग तव्यावर टाकून देते. हां, झाली आमटी पण मी करणार हे
हां, झालेली. हे पाहे पोत याचेवाले अळूचे पानं आहेत ना,
करून जाताना तिकडचे
ते टाकायचे आपल्याला याच्यात, मोठे मोठे
तव्यालाच करून घेते, कारण आता चूल तर नाही आहे, चूल पेटत दिवायला होत. फदा फदा करायचं ना,
भजे
अशोक सराफ सारखं ते फदा फदा सांगता अशोक सराफ.
फतफदे फतफदे म्हणतात त्याला.
हा फतफदे. हां बस काय.
हां, हे मोठे द्या अजून इकडचे, हे बाकीचे मी तोडले.
हां, तीन जागी आहे पा. हे बी गावरान आहे.
हम्म.
हा वेगळं वेगळे वेगळे कंद आहेत. हा वेगळा आहे, हा वेगळा आहे आणि हा वेगळा आहे.
हां हां ना,
तीन प्रकारचे.
बाळाच्या व्हिडिओ.
आणि इकडं मम्मी ना ते आघारी टाकण्यासाठी गौरीचा याचा विस्तो करत होते, कापूर वगैरे टाकून तव्यावर.
हे पहा इकडं मस्त अशी आमटी पण झालेली आहे. आणि आता हे वरतून अळूचे पानं आले, यांना स्वच्छ धुवून घेते मी आणि याच्यामध्ये छान बारीक कापून मग ते तळून घेणार आहे. तोपर्यंत आता इकडं जी मागच्या दारी थोडीशी गर्दी झाली ना, हे स्टँड आता पुढच्या दारी ठेवायचे आहेत, कारण गाडी आपण आता बाहेर लावतोय अशी पण.
हे बघ असं दर्शन हे जे ना हे दर्शन.
त्याला कलर द्यावा लागणार आहे.
नंतर.
ना पोर्चमध्ये गाडी आपण लावू बुवा फोर व्हीलर, त्याच्यासाठी हे सगळे झाडं कुंड्या आपण मागच्या दारी ठेवले होते. पण मागच्या दारी ते काही व्यवस्थित त्याचा लुक पण येत नव्हता आणि पुढच्या दारी हा पूर्ण पोर्च रिकामा असल्यामुळे सगळं खाली खाली दिसत होतं, बिलकुल इथं छान वाटत नव्हतं. आपले आधी खूप झाडं होते ना इथं, तर मग ते झाडं पाहण्याची सवय. आता मग मी काय केलं, ते सगळा कडाप्पा वगैरे ना पुन्हा ठेवले तिथं विटांवर आणि तिथं ते स्टँड आहेत ना, हे दोघं स्टँडमध्ये आपल्या बऱ्याचशा कुंड्या होऊन जातात आणि तिथं ते खूप छान दिसेल म्हटलं, एंट्रन्सला खूप छान दिसतं ते खिडकीच्या जवळ. तर असंही गाडी आपण एवढ्या खिडकीच्या एकदम जवळ खरडून थोडी लावतो म्हटलं गड्या, म्हणून मग मी हे स्टँड आहे ना इथं पुन्हा आणले. आणि जे पाम आहेत ना तुम्ही तिकडं बघितले पहा रेड आणि ग्रे कलरच्या कुंडींमध्ये, तर ते पण तिथं साईडला ठेवले. तर आता खूप सुंदर असं लुक येतोय आपल्या पोर्चला.
आता इकडे आहे ना मी मस्त बेसन पीठ, थोडासा सोडा टाकलेला आहे, चवीनुसार मीठ, कांदे बारीक चिरून ओवा टाकला आहे थोड्याशा, आणि त्याच्यामध्ये हे अळूची पानं आहेत ना आता हे हे त्याच्यामध्ये मस्त मिक्स करून त्याच्यावाल्या भज्या करून घेणार आहे. छान खूप छान लागतात हे भज्या, अशा एकदम मस्त कुरकुरीत पण लागतात. थोडीशी चटणी टाकणार आहे मी आणखी, तिखटपणा आला तर चांगलं लागतं. थोडीशी चटणी. हे पहा किती मस्त कुरकुरीत अशा तळल्या गेल्या आहेत त्या छान,
<laughs> हे तर हे तर
है ना. हे पहा एकदम म्हणजे ज्या वेळेला आपल्याला ते आपण रोल बनवतो ना बेसन पिठाचे याचे अळूच्या पानांचे रोल बनवतो, मग ते वाफवतो आणि मग त्याच्यानंतर ते तळतो ना, तितका वेळ जर नसेल ना आपल्याला तर सरळ असं बारीक चिरून घ्यायचे हे अळूचे पानं. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला ही रेसिपी शेअर केली ना, तसंही केलं ना जसं त्या पाथरा भज्या लागतात ना, अळूच्या पानाच्या वड्या जशा लागतात ना, म्हणजे एकदम सेम तर नाही पण तशा लागतात ह्या अशा कुरकुरीत वगैरे. हे पहा तुम्ही, हे पहा ठीक आहे, आणि खूप टेस्टी लागतात. तर मला तर त्याच्यापेक्षा हेच आवडतात कारण पटक्यात होऊन जातात.
येस.
चला आता कुरडे पापड पण तळून घेते मी आणि ह्या सगळ्या भजे पण काढून घेते आणि त्याच्यानंतर नैवेद्याचा पण ताट आणि आगारीचा पण ताट बनवते.
Yes. येस.
काय बेटा मजा घेते माझी.
येस.
आमच्या कृष्णाला बरं नाहीये, थोडंसं सर्दी वगैरे झालेली तिला. का गं बेटा?
हम्म.
मम्मी, डायरेक्ट मंचुरियन सारखं वाटतंय, मंचुरियन सारखं वाटतंय.
हा हे पा, मिळून गेला आपल्याला कॉम्प्लिमेंट केशवसाठी.
केळीच्या पानावर खायचं का बेटा तुला? हम्म? केळीचे पान. ओके, थांब.
म्हणजे डायरेक्ट साऊथची,
अजून एक घ्यावं लागेल आपल्याला.
डायरेक्ट साऊथ नॉर्थची वळवी ईस्ट वेस्टची तर रोज.
प्रीती बघ, दोन लागतील का? बस झालं का आणखीन एक?
हे पान केवढे डायरेक्ट.
ते नको राहू दे, ते नको सोड.
पेन्सिल कसं करायचं?
हां, हे बाई असं पण वाकलंय.
बस ना मग.
होऊन जाईल, थांब.
काय पप्पा?
काय पिल्लू, नीट नाही बेटा.
वरचं ते आघारी टाकताना वगैरे पण घ्या बेटा.
हो हो.
पितृदेव भव. जय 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 पितृदेवाय.
अरे रिसेंटली ॲड केलं बघ.
वाव, केळीच्या पानावर.
हम्म.
माऊ, आवडतं का तुला केळीच्या पानावर?
खूपच
केशव, तू पण बस ना बाळा. केशव, तू पण बस पानावर.
हे बघ रे नरसिम्हा.
केशव, इकडे बघ.
मम्मी बघा नरसिम्हा.
आवडतंय तुला? माझं ता पान तयार करून दे. हां, रशी. अन्नपूर्णा सुखी भव.
मला कोण म्हणायचं माहिती आहे का तसं? अन्नपूर्णा सुखी भाऊ, मम्मींची आई.
हां, आहो ना, नाव खूप छान, काय मस्त बोलायचे एकदम.
हाय, मग करायचा आहे गरबा?
हो, मला गरबा हो करायचं आहे.
गरबा नाही करायचा आहे मेकअप?
मी गुजराती साडी नेसली.
गुजराती साडी नेसली, दांडियाचा मेकअप.
हो. हम्म.
चल मग.
आज मम्मी माझा मेकअप करते, दांडिया लुकचं. तुझ्या क्लास नंतरचा पहिला मेकअप आहे हा.
तुझ्यावरचा.
हा, माझ्यावरचा.
खूप जणांनी विचारलं होतं की तुझा जो मास्टर क्लास झाला ना तो कितीचा होता असं म्हणून, तर पंचवीस हजारामध्ये एक महिन्याचा तो क्लास होता आणि त्याच्यामध्ये पूर्ण प्रोफेशनल मेकअप जे आहेत ते आम्ही शिकलेलो आहे. फक्त एअर ब्रश मेकअप आमचा राहिलेला आहे, मग त्याच्यासाठी ना मॅडम आम्हाला नंतर बोलवणार आहेत. ठीक आहे, चला आता एअर ब्रश मेकअप म्हणजे एअर एअर ब्रशने करावा लागतो, ब्रशने असं फवारा, जसं स्प्रे असतो ना, स्प्रे बॉटलने कसा स्प्रे मारला जातो तसं स्प्रेसारखं ते फाउंडेशन टाकावं लागतं त्याच्यामध्ये आणि तसं मेकअप राहतो.
एअर ब्रश मेकअप काय असतं आता? हां. हां. ओ बापरे, असं काय आहे वेगळं अतरंगी.
चला आता आपण आता बराच वेळ झालेला आहे मेकअप करून, साधारण दोन तीन तास तरी. आणि पहा तुम्ही आपला मेकअप निघतोय का, sweat proof drag proof makeup आहे आपला.
बघ.
हे पहा, बिलकुल सुद्धा मेकअप काहीच नाही हातांवर माझ्या, कुठेही तुम्ही हे करू शकता. हे पहा, आवडला मेकअप?
खरं.
Thank you. आणि आपली घरचीच मॉडेल आहे बरं काही, <laughs> माझी बच्ची.
Thank you.
कृष्णाची तयारी पाहून मम्मींची काय रिॲक्शन होती ते सगळ्यांचीच नजर उतरून घेतली मम्मीने आज, अशी पण अमावस्या होती म्हणे. तर मंडळी असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आज आपण मस्त कृष्णाचा मेकअप लुक केला आणि कसा वाटला तुम्हाला तिचा मेकअप ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया आणि तुमच्या कमेंट्स करत राहा, तुमच्या कमेंट्सची मी वाट बघत राहते. व्हिडिओ खूप दिवसानंतर येत आहेत त्याच्यामुळे खरंच मनापासून सॉरी. भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.